इलॉन मस्क जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ज्यांना ओळखलं जायचं तोच किताब त्यांनी आता गमावलाय. इलॉन मस्क यांचा एकदम से वक्त, जज्बात, जिंदगी सगळंच बदललंय, कारण ते आता जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती राहिले नाहीयेत. bernard arnault या नावाने आता हा किताब मिळवलाय. कोण आहेत bernard arnault ज्यांनी ही कामगिरी केली आहे? कसा दिला त्यांनी इलॉन मस्क यांना धोबी पछाड? पाहूयात. 74 वर्षांचे bernard arnault हे एक फ्रेंच उद्योगपती आहेत. लक्झरी गुड्स कंपनी LVMH चे ते चेअरमन आणि CEO आहेत. म्हणजेच लुई विटॉन या कंपनीचे ते मालक आहेत. लुई विटॉन शिवाय बर्नार्ड यांच्याकडे सेफोरा, फेंडी, ख्रिश्चन डायर आणि जिवेंची यासारखे अनेक ब्रँड आहेत. अर्नॉल्ट यांनी लक्झरी गुड्स मार्केटमध्ये 1984 मध्ये पहिलं पाऊल टाकलं होतं. 4 वर्षांनंतरच त्यांनी त्यांचे अनेक व्यवसाय विकून LVMH मध्ये कंट्रोलिंग स्टेक्स विकत घेतले. LVMH कंपनीचे एकूण 75 फॅशन आणि कॉस्मेटिक ब्रँड सध्या आहेत. 2021 मध्ये लुई विटॉननं अमेरिकन ज्वेलर टिफनी अँड कंपनीचं अधिग्रहण केलं. सुमारे 16 अब्ज डॉलर किमतीचा हा करार लक्झरी ब्रँडच्या इतिहासातील सर्वात मोठा करार मानला जातो. अर्नॉल्ट यांची होल्डिंग कंपनी आगाशे यांची अगाय नावाची व्हेंचर कॅपिटलिस्ट फर्म आहे. या कंपनीची नेटफ्लिक्स आणि बाईट डान्स यासारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक आहे. अर्नॉल्ट यांची 5 मुलं सुद्धा त्यांच्याच कंपनीत काम करतात. आता त्यांच्या कलाप्रेमाबद्दल बोलायचं तर त्यांच्याकडे मॉडर्न आणि कंटेम्पररी चित्रांचं मोठं कलेक्शन आहे, ज्यात पिकासो आणि वारहोल सारख्या दिग्गज चित्रांचा, चित्रकारांच्या पेंटिंग्सचा समावेश आहे. तर त्यांच्या समाजकार्याबद्दल सांगायचं झाल्यास 2019 मध्ये फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी नोट्रे डॅम कॅथेड्रल चर्चमध्ये आग लागली होती. त्यावेळी अर्नॉल्ट यांनी 65 कोटी डॉलर दान केले होते. यावेळी बिल गेट्स यांनी 35 अब्ज डॉलर दिले होते. bernard arnault यांच्यावर अशीही वेळ आली होती की जेव्हा त्यांना व्यवसायात मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं. 2020 मध्ये कोरोना काळात अब्जाधीश bernard arnault यांचे 2.28 लाख कोटी बुडाले होते. एवढ्या मोठ्या संख्येनं नुकसान आणखी कोणत्याही अब्जाधीशाच्या कंपनीचं झालेलं नाहीये. मात्र इतकं नुकसान होऊन सुद्धा अर्नॉल्ट त्यावर्षी जगातील श्रीमंत व्यक्तींपैकी तिसऱ्या स्थानावर होते. त्यानंतर 2021 मध्ये त्यांनी जगातील सर्वात मोठी ई-कॉमर्स कंपनी ॲमेझॉनचे मालक जेफ बेझॉस यांना मागे टाकत जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीचा मान मिळवला होता. 2022च्या डिसेंबरमध्ये त्यांनी इलॉन मस्क यांना बाजूला सारत पहिल्या स्थानावर वर्णी लावली होती. त्यानंतर आता पुन्हा 2024 मध्ये इतिहासाची पुनरावृत्ती झाली आहे. फोर्ब्सच्या रिअल टाइम अब्जाधीशांच्या यादीनुसार एकूण 207.6 अब्ज डॉलर एवढ्या संपत्तीसह अर्नॉल्ट जगातील सर्वात धनवान व्यक्ती बनलेत.
त्यांच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर स्टारेक्स आणि टेस्लाचे CEO आणि एक्सचे मालक इलॉन मस्क हे आहेत. इलॉन मस्क यांची संपत्ती 204.7 अब्ज डॉलर इतकी आहे आणि ॲमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांचं नाव तिसऱ्या क्रमांकावर आहे, ज्यांची एकूण संपत्ती 181.30 अब्ज डॉलर एवढी आहे. आता या रांगेमध्ये भारतीय उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांचं स्थान काय आहे हे सुद्धा जाता जाता एकदा बघूया. आशिया आणि भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांचं नाव फोर्ब्सच्या यादीत 11व्या क्रमांकावर आहे. त्यांची एकूण संपत्ती 104.4 अब्ज डॉलर्स इतकी आहे. तर भारतातील दुसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती गौतम अदानी या यादीमध्ये 16व्या नंबरवर आहेत. त्यांच्याकडे एकूण 75.7 डॉलर्स बिलियन एवढी संपत्ती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.